त्या संस्थेच्या बॅनरखाली, the Buddhist Society of India, भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली आज धाराशिव ह्या शहरामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनाला संबोधित करण्यासाठी मी आज येथे आलेलो. ही माझी, मला वाटतं, 2 महिन्यामध्ये माझी ही दुसरी फेरी आहे. पहिल्यांदा मी भंतेजी जे
Complex topics or ideas just by talking. But before we get started, take a
या बौद्ध धम्म परिषदेला आलो होतो आणि हे दुसऱ्यांदा मी येथे येत आहे. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणं आणि लोकांना विषमतेच्या माध्यमातून बाहेर काढणं, संस्कृतीमधून बाहेर काढणं, जे वंचित समाज आहे, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आहे, त्यांच्यासमोर बौद्ध धम्माचा विचार, बौद्ध धम्माचे विचार, भगवान बुद्धाचे विचार, बाबासाहेबांचे विचार, बहुजन महापुरुषाचे विचार हा आमचा अजेंडा आहे या देशामध्ये. आणि तो अजेंडा घेऊन आम्ही संपूर्ण भारतामध्ये मी जात असतो आणि लोकांना प्रबोधन करत असतो. आणि हे करत असताना कुठल्याही ह्याच्यावरती, धम्मावरती टीका टिप्पणी आम्ही करत नाही. तर ज्या धम्माच्या, बौद्ध धम्माच्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कोणालावरती फोर्सफुली वगैरे आमचे विचार आम्ही लादत नाही. जो आज मुद्दा तयार झालेला आहे देशामध्ये बौद्ध समाजासमोर, महाराष्ट्र असेल आणि देशातील बौद्ध समाजासमोर एक मागणी सातत्याने उभी आहे की ज्याला आज 92-93वा दिवस असेल आजचा. बिहार येथील बौद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार, जिथे भगवान गौतम बुद्धांना संबोधी प्राप्त झाली, एनलाइटनमेंट मिळालं. नंतरच्या काळामध्ये सम्राट अशोकाने तेथे फार मोठं बुद्ध विहाराची निर्मिती केली आणि ते विहार आज काही मनुवाद्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्याचं कंट्रोलिंग आहे. BT Act 1949 या कायद्यानुसार आज त्यांचं वर्चस्व आहे. आणि आमची मागणी आहे, बौद्ध भिक्खू तिथे बसलेले आहेत ज्यांना 94-95वा आज दिवस आहे आणि त्यांची मागणी आहे, म्हणजे संपूर्ण समाजाची, बौद्ध समाजाची मागणी आहे देशातील, हे मनुवाद्यांच्या हातून मुक्त व्हावं, बौद्धांच्या हातामध्ये यावा, BT Act 1949 हा रद्द करावा, तेथे व्यवस्था बौद्ध भिक्खूंच्या हातामध्ये द्यावी, अशा प्रकारचं आंदोलन सुरू आहे. परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही.
मागच्या 12 मेला बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी हजारोच्या संख्येने तिथे लोक जमले होते आणि त्यांनी आंदोलनात्मक या केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा विरोध केलेला आहे. ही मागणी सातत्याने होत असताना आता 29 तारखे येणाऱ्या 29 जुलै रोजी सुप्रीम कोर्टाने त्याची सुनावणी होणार आहे. जवळजवळ 12 ते 13 वर्षाच्या नंतर पिटिशन आम्ही फाईल केल्यानंतर ही सुनावणी होणार आहे आणि फायनल सुनावणी आहे. त्याच्यामध्ये आमच्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या वतीने देखील आम्ही वकील देणार आहोत. भंते यांच्या वतीने वकील येणार आहेत, 3-4 संस्थेच्या वतीने वकील आमची बाजू आम्ही मांडणार आहोत. देशामधलं चित्र विचित्र आहे, चित्रच विचित्र आहे की जे बौद्धांची धरोहर आहे त्याच्यामध्ये आज इतरांचा कब्जा झालेला आहे, हेतू पुरस्पर कब्जा केलेला आहे आणि आमचे माग तेवढ्यावरती आता थांबत नाही. तर ही मागणी आहे महाबोधी बुद्ध विहाराबरोबर जिथे जिथे अतिक्रमणा झालेली आहे देशामध्ये, त्या अतिक्रमणा देखील काढून टाकावी आणि बौद्धांच्या हातामध्ये द्यावी. बौद्धांची संख्या आज दिवसेंदिवस वाढत आहे देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये. आणि जागृत झालेला हा बौद्ध समाज आहे तो आपली धरोहर शोधतोय. सम्राट अशोकाने 84,000 बौद्ध विहार, शिल्प, मठ याची निर्मिती केली, लेण्यांची निर्मिती केली. आज आमच्यातली तरुण वर्ग आहे जो संशोधनकारी आहे तो हे सगळं शोधून सगळ्या डेटा जमा करतोय आणि आम्ही सरकारसमोर ठेवत आहोत. हे जे बौद्ध धरोहर आहे ही जागतिक लेवलवरती म्हणजे heritage stage, world heritage status आहे, ती प्रोटेक्टेड आहे पहिली गोष्ट. आणि ही बौद्ध धरोहर बघण्यासाठी जवळजवळ 60% टुरिस्ट, देशामध्ये येणाऱ्याच्या 60% टुरिस्ट हे सगळं बघण्यासाठी भगवान गौतम बुद्धाची जन्मभूमी आणि कर्मभूमी आणि ही स्मारकं बघण्यासाठी आज येतो आणि त्याच्या मार्फत देशाला आज परकीय चलन मिळत आहे. आश्चर्याचं वाटतं की जेव्हा देशातील राज्यकर्ते केंद्राचे जेव्हा विदेशामध्ये जातात, भगवान बुद्धाच्या आम्ही मातृभूमीतून आलेलो आहोत, इथे आल्यानंतर त्यांची भाषा बदलते. म्हणून जागृत झालेला बौद्ध समाज ही सगळी धरोहर शोधत आहे. हे समाजासमोरचं मोठं आव्हान आहे असं मी समजतो.
लोकांनी देखील जे मेजॉरिटी आज संस्कृती आहे, धम्म आहे, त्यांनी देखील हे समजून घेऊन त्यांची त्यांची धरोहर द्यायला पाहिजे असं माझं तरी म्हणणं आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
एकच जातनिहाय जनगणनेकडे तुम्ही कसं बघता?
देशामध्ये जनगणना व्हायला पाहिजे, परंतु होत नाही. 2020मध्ये व्हायला पाहिजे होती, 21मध्ये व्हायला पाहिजे होती, पण करोनाची महामारी होती, त्याच्यामुळे ती 20ला झाली नाही, 21ला आम्ही बघत होतो. परंतु आज 25 चालू आहे, तरी देखील ही जनगणना होत नाही याचं दुःख वाटतंय. जनगणना ही जात wise, OBC wise, schedule caste wise ही सगळ्यांची व्हायला पाहिजे. धर्मावाईज तर ही आहे. जनगणना धर्मवाईज आहे, त्यांचं स्टेटस आहे, बरेचसे त्याच्यामध्ये कॉलम आहे, परंतु जात, OBC वगैरेची संख्या पण ह्याच्यामधून रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे. पण राज्यकर्ते हे करण्यासाठी तयार नाही आहेत असं वाटतंय. परंतु दबाव वाढलेला आहे. काही स्टेटनी अशी जनगणना त्यांच्या राज्यापुरती केलेली आहे, परंतु जनगणना हा संपूर्ण सब्जेक्ट हा केंद्राचा आहे. स्टेटने त्यांच्या कन्व्हिनियंट सेकसाठी ही केलेली आहे. पण देशामध्ये जनगणना व्हावी, कोणाची किती संख्या आहे हा जर डेटा जर फिक्स झाला तर जे काही जजमेंट काही महिन्यापूर्वी देण्यात आलं होतं, reservation in reservation category wise, ते जर समजण्यात, ते जर देण्यात, ते समजून जाण्यामध्ये चांगल्यापैकी उपयोग होऊ शकतो. एका अझम्पशनमध्ये हे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, ह्याची टक्केवारी एवढी, त्याची टक्केवारी. जनगणनेशिवाय ही टक्केवारी येणार नाही आणि त्याच्यामुळे त्या जजमेंटला तेवढा व्हॅल्यू राहणार नाही असं. जय भीम. बस.